महाभारताच्या आणखी एका भागात तुमचं स्वागत आहे. मागील भागात आपण पाहिलं की दुशासन आणि दुर्योधनने भीमाला विष देऊन मारण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा कट अपयशी ठरला. भीम नव्या शक्तीने परतला. आपण हेही पाहिलं की भीष्म पांडव आणि कौरवांना शस्त्रास्त्राची उच्च शिक्षण देण्यासाठी एक योग्य गुरुच्या शोधात होते. तुला सुरुवात करायच्या आधी तुम्ही अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि पूर्ण एपिसोड नक्की पहा. तर बघूया आता पुढे काय होतं. एकदा पांडव आणि कौरव राजकुमार पॅलेसजवळील मैदानात खेळत होते. खेळताना त्यांचा लाकडी चेंडू म्हणजे लाकडी बॉल खोल विहिरीत जाऊन पडला. विहीर खूप खोल होती आणि चेंडू दिसत पण नव्हता. सर्वजण निराश झाले आणि एकमेकांवर दोष देऊ लागले. तेव्हा अचानक फाटके वस्त्र घातलेला एक ब्राह्मण तिथे आला. त्यांनी राजकुमारांना भांडताना पाहून हसत विचारले, तुम्ही कुरु घराण्याचे राजकुमार आहात आणि इतकाही चेंडू विहिरीतून बाहेर काढू शकत नाही? कशी शस्त्रविद्या शिकलीत? त्यातील एकाने उत्तर दिलं, महाराज, विहीर किती खोल आहे पाहिलं का तरी? शस्त्रविद्येचा याच्याशी काय संबंध? ब्राह्मण म्हणाला, जर तुम्हाला खरंच धनुर्विद्येचं ज्ञान असतं तर तुम्ही सहजपणे चेंडू बाहेर काढू शकला असता. त्याने आपल्या हातातील अंगठी विहिरीत टाकली आणि म्हणाला, चेंडूच नाही तर ही अंगठीही मी धनुष्यबाणाने बाहेर काढू शकतो. दाखवू का? युधिष्ठिर म्हणाला, हो महाराज, जरूर दाखवा. तुम्हाला जे हवं असेल ते देऊ. ब्राह्मण म्हणाला, मला फक्त एक चांगलं जेवण हवं आहे. युधिष्ठिर म्हणाला, तुमचं वचन खरं ठरलं तर फक्त जेवणच नाही तर आम्ही तुम्हाला हस्तिनापूरच्या राजवाड्यात कायमस्वरूपी नोकरीही देऊ. ब्राह्मण हसला आणि म्हणाला, ठीक आहे. जवळच्या गवतापासून काही काड्या आणायला सांगितल्या. त्याने त्या धारदार करून एकामागोमाग एक विहिरीत सोडल्या. पहिली काडी चेंडूवर रोवली गेली आणि ती उभी राहिली. त्यानंतरची काडी त्याने पहिल्या काडीच्या दिशेने टाकली आणि ती जाऊन आधीच्या काडीच्या शेवटच्या टोकाला चिकटली. अशा पद्धतीने त्याने नळ्याची साखळी तयार केली आणि त्या चेंडू बाहेर काढला. सर्व मुलांनी टाळ्यांच्या गजरात आनंद व्यक्त केला. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, थांबा, अजून अंगठी उरली आहे. त्याने अर्जुनाकडून धनुष्य घेतले, काही मंत्र म्हटले आणि बाण सोडला. बाण विहिरीत गेला आणि अंगठी घेऊन वर आला. सर्व मुलं आश्चर्यचकित झाली. युधिष्ठिर म्हणाला, महाराज, तुम्ही नक्की कोण आहात? तुम्ही सामान्य ब्राह्मण नाही. म्हणाला, मी द्रोण आहे, ऋषी भारद्वाजांचा पुत्र. जा, भीष्म पितामहांना हे सांगा, त्यांना मी नक्कीच माहीत असेल. मुलांनी ही माहिती भीष्मांना दिली. भीष्मांनी हे ऐकून आनंद व्यक्त केला. द्रोणांनी परशुराम यांच्याकडून शिक्षण घेतले होते, जे स्वतः भीष्मांचेही गुरु होते. भीष्म मैदानात आले आणि द्रोणाला म्हणाले, हस्तिनापूरमध्ये तुमचं स्वागत आहे. मी तुम्हाला राजकुमारांचा शस्त्रविद्येचा गुरु म्हणून नियुक्त करतो. तुम्हाला हवा असलेल्या दक्षिणेचाही आम्ही मान ठेवू. द्रोणाने ही संधी स्वीकारली. तो गरीब होता आणि त्याला प्रतिष्ठेची आणि उत्पन्न देणारी नोकरी हवी होती. पण त्याच्या मनात दुसराही हेतू होता, जो पुढे कळेल.
हस्तिनापुरात आपल्या पत्नी आणि मुलगा अश्वत्थामा यांच्यासह राहू लागले. त्यांनी पांडव आणि कौरव राजकुमारांना विविध शस्त्रविद्येमध्ये प्रशिक्षित केलं. प्रत्येकाला एक विशिष्ट शस्त्रावर विशेष भर देण्यात आला. जसं की युधिष्ठिर भाल्यामध्ये निपुण होता, भीम गदा, अर्जुन धनुष्यबाण, नकुल आणि सहदेव यांना तलवारबाजी. अशातच दुर्योधनने पण गदा निवडली. द्रोणांची प्रशिक्षण पद्धती थोडी हटके होती. ती नेहमीच विद्यार्थ्यांची एकाग्रता तपासत असे. एकदा त्यांनी एका झाडावर लाकडी पक्षी ठेवून मुलांना त्याच्या डोळ्यावर बाण मारण्याचे आव्हान दिलं. सर्वप्रथम युधिष्ठिरने प्रयत्न केला. द्रोणांनी विचारलं, काय दिसतंय? युधिष्ठिर म्हणाला, मैदान, गुरु, भाऊ, झाड आणि पक्षी. द्रोण म्हणाले, तू बाण मारू नकोस. असं पुढे एकामाग एक सर्वांनी प्रयत्न केला. सर्वजण एकच उत्तर देत गेले आणि कोणालाही बाण मारण्याची परवानगी मिळाली नाही. शेवटी अर्जुन आला. त्याने लक्ष केंद्रित केलं. काय दिसतंय असं द्रोणांनी प्रश्न केला तेव्हा अर्जुन म्हणाला, फक्त पक्षाचा डोळा. पक्का? हो. मग सोड बाण. बाण झेपावला आणि पक्षाच्या डोळ्यात घुसला. द्रोण आनंदी झाला. अर्जुन, अशा प्रकारेच एकाग्रता ठेव, मी तुला जगातील सर्वोत्तम धनुर्धारी बनवेन. अर्जुन अगदी अटूट मेहनत करत असे. एकदा अंधारात जेवण करत असताना त्याला लक्षात आले की आपण प्रकाशाविना अचूकपणे खात होता. तर त्याने विचार केला, जो अंधारात खाऊ शकतो तो अंधारात बाणही मारू शकतो. आणि त्यांनी रात्री सराव सुरू ठेवला आणि लवकरच अंधारात अचूक बाण मारणारा वीर बनला. एक दिवस प्रशिक्षणादरम्यान एक तरुण आदिवासी मुलगा द्रोणांच्या पाया पडला. तो म्हणाला, गुरुदेव, मी एकलव्य आहे. मला धनुर्विद्या शिकायची आहे. मला शिष्य म्हणून स्वीकारा. द्रोण म्हणाले, मी फक्त राजघराण्यातील मुलांनाच शिकवतो. तू राजवंशी आहेस का? एकलव्य म्हणाला, नाही गुरुदेव, मी वनात राहणारा निषाद आहे. द्रोण म्हणाले, माफ कर, पण मी तुला शिकवू शकत नाही. एकलव्य निराश झाला, पण त्याने हार मानली नाही. त्याने जंगलात एक द्रोणांचा मातीचा पुतळा तयार केला आणि त्यासमोर सराव सुरू केला. काही महिन्यानंतर शिकवण संपल्यावर द्रोण विद्यार्थ्यांसोबत शिकारीला गेले. एक कुत्रा दूर निघून गेला आणि एका झोपडीजवळ पोहोचला, जिथे एकलव्य सराव करत होता. कुत्रा भुंकू लागला. त्रासलेल्या एकलव्याने सात बाण कुत्र्याच्या तोंडामध्ये मारले. त्याचं भुंकणं थांबलं, पण त्याला दुख दुखापतही झाली नाही. कुत्रा परत कॅम्पमध्ये आला. सर्वांनी आश्चर्याने पाहिलं. इतकं कौशल्य फक्त एक महान धनुर्धरालाच असू शकतं. ते सर्व कुत्र्याच्या मागोमाग जंगलात गेले. ते सर्व एकलव्याजवळ पोचले. एकलव्य द्रोणाच्या पायाशी वाकून म्हणाला, मी तुम्हाला गुरु म्हणून पुतळा बनवला आहे आणि त्याच्यासमोर सराव केला. द्रोण थोडे अभिमानाने भरले, पण अर्जुन खिन्न होता. त्याने द्रोणाला आठवलं, तुम्ही वचन दिलं होतं की मीच तुमचा सर्वोत्तम शिष्य असेन.
द्रोण समजून गेला. त्याने एकलव्याला विचारलं, जर तू मला गुरु मानतोस तर मला गुरुदक्षिणा दे. एकलव्य म्हणाला, जर ते माझ्या हातात असेल तर नक्की देईन. द्रोण म्हणाले, मला तुझ्या उजव्या हाताचा अंगठा हवा आहे. एकलव्याला सर्व काही समजलं होतं, पण त्याने काहीही न बोलता सुरीने आपला अंगठा कापून द्रोणांच्या पायाजवळ ठेवला. द्रोण गहिवरले, पण काहीच बोलले नाहीत. त्यांनी एकलव्याला आशीर्वाद दिला आणि ते आपल्या शिष्यांसोबत निघून गेले. तर मित्रांनो, ही होती आजची गोष्ट, गुरु द्रोणाचार्य, अर्जुन आणि एकलव्याची प्रेरणादायक कथा. आशा आहे की ही कथा तुम्हाला आवडली असेल. अशाच आणखी रोमांचक आणि ज्ञानदायक महाभारताच्या कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात अजून एका नवीन गोष्टीसह, नवीन शिकवणीसह. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या जवळपासच्या व्यक्तींची काळजी घ्या. जय श्रीकृष्ण, जय श्रीराम.